नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने मी आज साबुदाण्याचे वडे केले आहेत. ते छान असे कुरकुरीत झाले आहेत. तर चला आपण बघूया. तर इथे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी साबुदाण्याचे वडे सोडते. हे बघा, पाच ते सहा वडे मी ह्या कढईमध्ये सोडलेले आहेत आणि ते मी चांगले फ्राय करून घेणार आहे. तर दोन चार मिनिट एका बाजूने आणि दोन चार मिनिट एका बाजूने असे हे साबुदाण्याचे वडे आहेत ते चांगले फ्राय करून घ्यायचे. गॅस आहे हा मी मीडियम ठेवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणे वडा आहे हा अजिबात चमच्याला चिटकत नाही आहे. हे बघा किती छान असे झालेले आहेत. तर हे मी वडे आहेत हे चांगले फ्राय करून घेते. तर इथे बघा कलर चेंज झालेला आहे आणि आता इथे वडे तयार झाले आहेत. तर आता आपण हे वडे आहेत ते काढून घेणार आहोत. तर ह्या एकादशीला तुम्ही कोणता पदार्थ केला आहे तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ह्याच कढईमध्ये राहिलेले आहेत वडे ते मी घालून घेते. आणि आपण आता थाली लावून घेऊया. तर इथे मी या ताटामध्ये साबुदाणे वडे आहेत ते मी लावते. हे साबुदाणे वडे छान असे कुरकुरीत होतात, अजिबात फुटत नाहीत आणि चवीला तर एक नंबर लागतात. तर याची व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तिथे जाऊन तुम्ही बघा. आणि इथे मी गोड दही घेतले आहे आणि त्यावरती मी मिरचीची पावडर घातलेली आहे. तर तुम्ही हे दही वडे उपवासाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. आणि इथे उपवासाचा चिवडा आहे तो मी बाहेरून आणलेला आहे. उपवासाच्या फेण्या आणि इथे फ्रूट्स आहे. तर इथे मी दोन बनाना घेतलेले आहेत. तर अशी ही आजची उपवासाची थाली आहे. तर ही तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन थाली घेऊन. तोपर्यंत नमस्कार.